नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक घटक पहिला आपण पाहतोय दोन चलातील रेषीय समीकरणे, simultaneous equations in two variables. या ठिकाणी सराव संच एक पॉईंट दोन आपण सोडवतोय. खालील एक सामयिक समीकरणे आलेखाने सोडवा. Solve the following simultaneous equations by graphical method. पहिला प्रश्न आपण सोडवला आहे. काही ठराविक प्रश्न आपण सोडवणार आहोत. यावरून उर्वरित प्रश्न तुम्ही सहज सोडवू शकाल. चौथा आपण प्रश्न सोडवूया. तीन एक्स वजा वाय बरोबर दोन हे पहिलं समीकरण आहे आणि दोन एक्स वजा वाय बरोबर तीन हे दुसरं समीकरण आहे. या समीकरणांचे आलेख काढण्यासाठी प्रथमतः कमीत कमी चार क्रमी जोड्यांची गरज आहे. तीन एक्स वजा वाय बरोबर दोनसाठी आपण आलेख काढताना सोप्या रूपामध्ये मांडायचं. वजा वाय पलीकडे गेलेत असं समजा, दोन माग घेतलेत म्हणजे वाय बरोबर तीन एक्स वजा दोन. या समीकरणामध्ये सहजपणे एक्सची किंमत घातल्यानंतर आपण वायची किंमत काढू शकतोय. एवढ्या लहान किमती घ्यायच्या, फार मोठ्या किमती घेतल्यामुळं कदाचित आलेखावर बसणार नाहीत, त्यामुळं शून्यापासून आपण सुरुवात करूया. एक्सची किंमत शून्य घेतली, तीन शून्य शून्य झाली तर म्हणजे शून्य वजा दोन वजा दोन, वायची किंमत वजा दोन, शून्य वजा दोन. ओके. त्यानंतर एक्सची किंमत एक घेऊया. एक्सची किंमत एक घेतली, तीन एके तीन, तीनातून दोन गेला एक, क्रमिक जोडी मिळाली एक एक. एक्सची किंमत दोन घेऊया, तीन दोन्ही सहा, सात दोन गेले चार, दोन चार. ओके. ऋण किंमत घेऊया एखादी, या ठिकाणी वजा दोन घेऊया. तीन गुणिले वजा दोन वजा सहा, एक धन एक ऋण, वजा सहा वजा दोन वजा आठ, वजा दोन वजा आठ. चार किमती या ठिकाणी चार क्रमिक जोड्या पुरेशा झालेल्या त्या. आणखी एक वजा एक घेऊया. तीन एके तीन, तीन गुणिले वजा एक वजा तीन वजा दोन वजा पाच वजा एक वजा पाच. ओके. त्यानंतर दोन एक्स वजा वाय बरोबर तीनसाठी आलेख काढायचा आहे. हेही सोप्या रूपात मांडायचं. वजा वाय पलीकडे गेलेत असं समजा, तीन मागे घेतलेत, दोन एक्स वजा तीन, एक्सची किंमत शून्य घेऊया, दोन शून्य शून्य, शून्य वजा तीन वजा तीन, शून्य वजा तीन हे क्रमिक जोडी. एक्सची किंमत एक घेऊया, बे के बे, दोन वजा तीन वजा एक, एक वजा एक. एक्सची किंमत दोन घेऊया, बे दोन्ही चार, चार वजा तीन एक, दोन एक. ओके.
एक्सची किंमत या ठिकाणी वजा एक घेऊया. दोन गुणिले वजा एक वजा दोन वजा तीन वजा एक्सची किंमत वजा एक घेतली, दोन गुणिले वजा एक वजा दोन वजा तीन वजा पाच वजा एक वजा पाच. आपल्या लक्षात आलं असेल की तीन एक्स वजा वाय बरोबर दोन या आलेखामध्ये सारणीमध्ये वजा एक वजा पाच ही क्रमिक जोडी आहे आणि दोन एक्स वजा वाय बरोबर तीन या आलेखासाठी जी सारणी तयार केली आहे इथंसुद्धा वजा एक वजा पाच आहे. म्हणजे या दोन समीकरणांच्या छेदनबिंदूचे निर्देशक वजा एक वजा पाचच असणार आहेत, कारण दोघांमध्ये सामायिक उकल आहे. ओके, इथंच आपल्याला उत्तर मिळालेलं आहे, पण आलेख आपल्याला काढणं गरजेचं आहे. एक्सची किंमत वजा दोन घेऊया. दोन गुणिले वजा दोन वजा चार वजा तीन वजा सात वजा दोन आणि वजा सात. परीक्षेला आलेख असतो, तीन गुणांचा असेल चार गुणांचा असेल, पण आलेख असतो. त्यासाठी आपल्याला रकाने करणे गरजेचे आहेत. रकान्यासाठी अर्धा अर्धा गुण किंवा एक एक गुण असतोच. कॅल्क्युलेशन करून या ठिकाणी एक्सची किंमत तुम्ही निवडलेली आहे, वायची किंमत कॅल्क्युलेशन करून काढलेली आहे. कॅल्क्युलेशन पाहिलं जात नाही, परंतु या रकान्यामधले किमती अचूक आहेत का हे पाहिलं जातं. तरच मग या ठिकाणी आलेख काढण्यासाठी आपल्याला X O X dash Y O Y dash या ठिकाणी निर्देशक एक्स अक्ष आणि वाय अक्ष काढलेले आहेत. सर्वसाधारण साधारण मध्यभागी आडवा आडवी रेषा आहे तो एक्स अक्ष आहे आणि सर्वसाधारण मध्यावरती उभी रेषा आहे तो वाय अक्ष आहे. छेदनबिंदू येत आहे. दोन्ही अक्षावर प्रमाण महत्त्वाचा आहे, एक सेंटीमीटरवर एक एकक, याला सुद्धा गुण असतो. ओके, चार गुणांचा प्रश्न असेल तर दोन रेषांचे आलेख आपण काढलेत, एक एक गुणांचा आहे. या ठिकाणी अर्धा अर्धा गुण इथं सारणी तयार करण्यासाठी आणि छेदनबिंदूचे निर्देशक सांगण्यासाठी एक गुण, असे चार गुणासाठी विभाजन असतं. पण आलेख मात्र काढता येणं गरजेचं आहे आणि क्रमिक जोडीमध्ये हे निर्देशक किमान चार तरी मिळवणं गरजेचं आहे. शून्य वजा दोन, तीन एक्स वजा वाय बरोबर दोनसाठी शून्य वजा दोन, एक्स अक्षावर हा बिंदू नाही, वाय अक्षावरचा वजा दोन इथं अशी टिकली छोटी जी करायची. त्यानंतर एक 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 पहिल्या चरणामध्ये, त्यानंतर दोन चार आहे, दोन चार, एक्स अक्षावरचा दोन आणि वाय अक्षावरचा चार पहिल्या चरणामध्ये. ओके, त्यानंतर वजा दोन वजा आठ, वजा दोन वजा आठ, वजा दोन एक्स अक्षावरचा वजा आठ इथं खाली. ओके, इथं आणि मग हे बिंदू आपण जोडायचे. हे चार बिंदू जोडल्यानंतर आपल्याला पहिल्या समीकरणाचा आलेख मिळेल की ज्याचं समीकरण आहे तीन एक्स वजा वाय बरोबर दोन, तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. ओके, हा आलेख. नंतर दोन एक्स वजा वाय बरोबर तीनसाठी शून्य वजा तीन, शून्य एक साक्ष गैरहजर आहे, शून्य वजा तीन वजा तीन वाय अक्षावर इथं. त्यानंतर एक वजा एक, एक वजा एक, चौथ्या चरणामध्ये एक वजा एक, दोन एक, दोन एक, पहिल्या चरणामध्ये वजा एक वजा पाच, वजा एक वजा पाच इथं. ओके, आणि वजा दोन वजा सात इथं, वजा दोन वजा सात इथं. आणि हे बिंदू आपण जोडले एक दोन तीन आणि चार बिंदू आणि इथं पाचवा बिंदू. आणि ही जी आलेख रेषा आपण काढलेली आहे ती दोन एक्स वजा वाय बरोबर तीनची आलेख रेषा काढलेली आहे. आणि यांचा छेदनबिंदू पहा, हा छेदनबिंदू वजा एक वजा पाच, वजा पाच वजा एक वजा पाच. ओके, एक अक्षावर तर प्रथम. आणि मग छेदनबिंदूचे निर्देशक एक्स वाय बरोबर या ठिकाणी वजा एक वजा पाच आणि म्हणून उकल एक्स वाय बरोबर वजा एक वजा पाच. ओके, अशा पद्धतीने एक सामिक समीकरण आलेखाच्या सहाय्यानं सोडवता आली पाहिजेत. The simplification of equation three x minus y is equal to two, y is equal to three x minus two. Okay, putting value of x here, four ordered pair required. At first x is equal to zero, three into zero, zero minus two, zero minus two. First ordered pair, putting x is equal to one, three into one, three minus two, one, one, one. This is second ordered pair. Putting x is equal to two, three into two, six minus two, four. Y is equal to four. Third ordered pair, two, four. Okay. Putting minus two, x is equal to three into minus two, minus six, minus two, mi-, minus six, minus two, minus eight, minus two, minus eight. Okay. This is next uh, Ordered pair. Last putting x is equal to minus one, three into minus one minus three minus two minus five. Fifth ordered pair minus one minus five. Okay. Taking simplification form of equation two x minus y is equal to three, y is equal to two x minus three. Putting x is equal to zero, two into zero, zero minus three, minus three, zero minus three. Okay. First ordered pair, putting x is equal to one, two into one, two minus three minus one, one minus two. This is next ordered pair, putting x is equal to two, two into two, four minus three, one, two plus one. This is next ordered pair, putting x is equal to minus one, two into minus one minus two minus three minus five minus one minus five. Last minus putting x is equal to minus two, two into minus two minus four minus three minus seven, minus two minus seven. Okay. Here plotting these points on graph, zero minus two, zero minus two here, one one, one one here, two four, two four here, minus two minus eight, minus two minus eight here, last minus one minus five, minus one minus five here. Joining these four points, we get the line of graph three x minus y is equal to two, two x minus y is equal to three. Okay, plotting this graph zero, plot the point, taking ordered pair first zero minus three, zero minus three on y-axis, one minus one, one minus one here in fourth quadrant, two one first quadrant, two one, minus one minus five, minus one minus five. Joining these points, we get the line graph of line two x minus y is equal to three. The coordinates of the point of intersection are minus one minus five. Therefore, the solution xy is equal to minus one minus five. That means x is equal to minus one and y is equal to minus five. Okay. अशा पद्धतीनं यामध्ये जे उर्वरित प्रश्न आहेत त्यांचे आलेख आपण असे काढावेत. परीक्षेसाठी हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. धन्यवाद मित्रांनो.